टाइमपास हा ब्रँडच मुळात हिट आहे.
मी विचार केला नव्हता की अरे एनर्जी काय असेल वगैरे वगैरे, जसं ताई म्हणाल्या तेव्हा माझ्या डोक्यात ॲट that moment ते सगळं नव्हतं. मला मिळालंय आणि मला आता हे करायचंय.
मला आधी क्षितिजचं कौतुक वाटलं की आत्तापर्यंत रिक्षा या विषयावर इतकं लिरिकल प्रेझेंटेशन झालं नसेल.
रिअली मी रिक्षाच आहे माझ्या, मी हॉर्न घातलाय, मी अ, कानातले येलो अँड ब्लॅक, माझी अ, साडी ब्लाऊज येलो ब्लॅक.
काली पिवली सारी नेसून मी आली, डोल्यांचा लाईट झाला वर खाली, तू बोलशील जिथं घेऊन जाईन तिथं बसनं मीटर पडलाय खाली, याच्या रिक्षाच्या हॉर्न मधनं टाटा टाटा टाटा, याच्या रिक्षाच्या हॉर्न मधनं आली वाघाची डरकाली.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. टाइमपास थ्रीची गाणी प्रचंड हिट होत आहेत आणि या हिट असण्याचं एक छान कॉम्बिनेशन आहे, ते आता तुम्हाला कळेलच कोणाकोणाचं कॉम्बिनेशन आहे. माझ्यासोबत आता वैशालीताई आणि कृतिका आहे. खूप खूप स्वागत आहे लोक.
धन्यवाद, धन्यवाद.
म्हटलं जसं की टाइमपास थ्रीची गाणी प्रचंड हिट आहेत, अर्थात टाइमपास फर्स्ट असो, सेकंड असो आणि हा आता थर्ड, गाणी तर हिट होतातच आहेत. वैशालीताई, काय सांगशील, किती गाणी आणि अ, ते एक एन्जॉयमेंट असते ना की ती गाणी लागल्यावर पण ते छान वाटतं ऐकायला?
टाइमपास हा ब्रँडच मुळात हिट आहे आणि गाणं आणि तुफान स्टोरी आणि अर्थात सगळ्यांचे ब्रिलियंट अभिनय हे एक डेडली कॉम्बिनेशन आहे. आणि त्या टाइमपास थ्रीमध्ये आता मला गायला मिळालं आहे, ह्याच्या हे माझ्यासाठी खूप मोठं होतं. आणि मग त्याच्यात अमितराज आणि क्षितिज पटवर्धन ही दोन जणं आधी त्याच्यात एंटर झाली आणि मग माझी एंट्री झाली आणि त्याच्यातनं रिक्षा हे गाणं घडलं. सो टाइमपास थ्रीमध्ये रिक्षाच्या हॉर्नमधनं आली वाघाची डरकाळी अशा सॉलिड लाईन्स मला गायला मिळालेल्या आहेत लोक हो. आणि <laughs> तर माझ्या सगळ्याच गाण्यांना श्रोत्यांनी खूप उचलून धरलं आहे, प्रेम केलं आहे. तर I hope की या गाण्यालाही तसंच प्रेम मिळेल, त्या चित्रपटाला ऑडियन्स लाभेल. आणि पर्टिक्युलर गाण्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्या गाणं ऑडिओ आणि व्हिडिओ, म्हणजे स्पेशली चित्रपटासाठी ऑडिओ आणि व्हिडिओ जेव्हा दोन्हीही एकमेकांशी सिंक होतात तेव्हा एक जादू घडते. तर I think ही सगळीच गाणी बघताना मला जाणवत होतं की माझ्या गाण्यात मला कृतिका मिळाले to present this song and पडद्यावर तुम्ही बघताच आहात काय आग लावली आहे तिने. सो I feel आम्हा दोघींना ऑडियन्स एक ह्या गाण्याचा पार्ट म्हणून ॲक्सेप्ट करतील.
हम्म, हम्म. पण अ, कृतिका, टाइमपास मधला आधी पण एक छान Item song होतं हिपोली साजूक तुपातली, आणि त्याच्यानंतर तुला आता एक छान Item song करायला मिळतंय जे हिट होणारच आहे प्रचंड, कारण डान्स मुवमेंट्स पण खूप छान आहेत. तुला आता किती एन्जॉय केलंस आणि तुला ह्याचा पार्ट होताना किती मजा आली?
एन्जॉय तर मी खूप केला आहे. रिहर्सलपासून, म्हणजे अगदी फर्स्ट कॉलपासून जी एक्साइटमेंट आणि ती आतुरता होती, yes, I want to work with him, I want to be get associated with this brand. So of course खूप खुश होते, एक्सायटेड होते आणि अ, तेव्हा असं कधी मी विचार केला नव्हता की अरे एनर्जी काय असेल वगैरे वगैरे, जसं ताई म्हणाल्या, तेव्हा माझ्या डोक्यात ॲट that moment ते सगळं नव्हतं. मला मिळालं आहे आणि मला आता हे करायचं आहे, ही एनर्जी होती माझी. आणि जेव्हा मी रिहर्सलला गेले फर्स्ट डे आणि तेव्हा जी काय अ, राहुल आणि संजीव यांनी जी काय एनर्जी मला दाखवली, I was mesmerized. I was like, ये इतनी इस इधर सांस कब लेनी है? <laughs> आपने सांस ही नहीं ली पूरे तीन चार मिनिट. सो दोन तीन दिवस रिहर्सल केल्यानंतर धमाल आली आणि मग ऑफकोर्स सेटवर गेल्यानंतर जे काय स्मॉल स्मॉल डिटेलिंग केलेलं आहे, कॉस्ट्युमला घेऊन, मेकअपला घेऊन, ऑर्नमेंट्सला घेऊन.
ही रिक्षा आहे गाण्यातली.
<laughs> लिटरली मी रिक्षाच आहे माझ्या, मी हॉर्न घातलाय, मी अ, कानातले येलो अँड ब्लॅक, माझी अ, साडी ब्लाऊज येलो ब्लॅक, सो मला तसंच अटायर दिलेलं आहे. आणि जे काय अ, मस्ती धमाल मी केलेली आहे ती तर तुम्हाला सगळ्यांना दिसेलच. आणि of course I am very happy, lucky की ह्यांच्यासोबत ह्यांनी मला अ, संगीत दिलं आणि वंडरफुल.
पण वैशाली, ते जेव्हा लिरिक्स ऐकले असशील की काळी पिवळी साडी नेसून आले प्लस वाघाची डरकाळी, हॉर्नमधनं ते पण जसं तू म्हणालीस तसं सगळंच वियर्ड शब्द आहेत आणि ते खूप मस्त त्यांनी अरेंज केले, तर ते ऐकल्यावर आधी तुला काय वाटलं?
मला आधी क्षितिजचं कौतुक वाटलं की आत्तापर्यंत रिक्षा या विषयावर इतकं लिरिकल प्रेझेंटेशन <laughs> झालं नसेल आणि त्यांनी केवढं लिहिलेलं माहिती आहे तुला. मग त्याच्यातनं ना त्या मीटरला आणि टोटल कॉन्सेप्टला, काली पिवली सारी नेसून मी आली, डोल्यांचा लाईट झाला वर खाली, अरे म्हटलं ये किसी ने नहीं सोचा होगा. आणि तू बोलशील जिथं घेऊन जाईन तिथं बसना मीटर पडलाय खाली. मग पुढच्या अंत अंतरात ती म्हणते की अ, जि जिथं बाकीचे सेटिंग करती तिथं थांबले मी वेटिंगवरती. So that credit that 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 line is for all the taxis we book online, की आम्ही तर अवेलेबल असतो असं रिक्षा म्हणते. सो कवीच्या मनात एखाद्या गोष्टीबद्दल, आता तुझा हा माईक, उद्या या माईकबद्दल पण तो काय लिहिल, let's be ready for any <laughs> <laughs> Any solid lyrics. So ह्याचं हे कौतुक आहे की त्यांनी ज्या तऱ्हेने त्या रिक्षाला लिरिकली मांडलं आधी आणि मग ते एक्सप्रेस करणं माझ्याकडे लागलं. त्याचा ट्रॅक, त्याची कॉम्पोजिशन अमित राजनी इतकी चपखल बसवलेली त्या शब्दांना, त्यामुळे आपोआपच ती रिक्षा ना म्युझिकली डिस डिफाईन झाली आधी. आणि हे मला ना खूप थ्रिलिंग वाटतं की जेव्हा एखाद्या कॉन्सेप्ट क्लिअर क्लिअर होतो म्युझिकली, तेव्हा मला ती गायला आणि ते एक्सप्रेस करायला आपोआप ती दिसायला लागतं. सो पहिलं क्रेडिट मी या दोघांना देईन. रविदादांना तर क्रेडिट आहेच की त्यांनी रिक्षा ही जी गोष्ट इतकी वर्ष आपल्या आयुष्यात आपल्याला साथ देते त्याच्यावर गाणं बनवायचं, हा हा हे जो हा जो कॉन्फिडन्स आहे की इस पे किसी ने बनाया नहीं है. आणि मग त्यांच्या थॉटला डिकोड करून अमितराज आणि क्षितिजनी तशी ती रिक्षा, लिरिकल रिक्षा बनवणं आधी, आणि मग ती मी गाणं आणि तिने फिजिकली ती प्रेझेंट करणं. So this is this is a हां this is thrilling for me.
Best combo.
बरं, आता तुम्हाला आणि असं नाही वाटत का की हे गाणं हिट झाल्यानंतर तुला प्रत्येक ठिकाणी ते गावं लागणार आहे आणि त्याच्या स्टेप्स ज्या आहेत, जशा त्या हिपोलीवाल्या जशा हिट झालेल्या, तशा ह्या स्टेप्स देखील हिट होणार आहेत, कारण कोरिओग्राफीच किती छान आहे. सो प्लीज ते गाणं मी तुला गायची रिक्वेस्ट करते थोडीशी आणि आपण ते थोडेसे मूव.
बरं बरं नक्कीच.
पण यावेळेस स्टेप्स करावे लागतील. <laughs> हा, exactly, she is just doing this.
वाघाची डरकाली. Okay चलो. काली पिवली सारी नेसून मी आली, डोल्यांचा लाईट झाला वर खाली, तू बोलशील जिथं घेऊन जाईन तिथं बसनं मीटर पडलाय खाली, याच्या रिक्षाच्या हॉर्न मधन टाटा टाटा टाटा, याच्या रिक्षाच्या हॉर्न मधन आली वाघाची डरकाली, याच्या रिक्षाच्या हॉर्न मधन आली वाघाची डरकाली रे.
ॲक्च्युली कमाल आणि धमाल अ, राहुल आणि संजीव यांचे पण, की काय म्हणजे रिक्षाच्या हॉर्नमधनं आली वाघाची डरकाळी. बेस्ट.
फक्त एक मी जाता जाता वैशाली ते विचारेन, जसं मगाशी म्हटलंस तसं महाराष्ट्राच्या कुठल्या तरी सिच्युएशनशी हे रिलेट वाटतंय का तुला सध्याच्या?
आयुष्यात काही कोइन्सिडन्स घडतात तशातला हा आहे, कारण हे गाणं कधी एक वर्षापूर्वी झालं ना हे गाणं. सो असं म्हणूया आपले लिरिसिस्ट फारच फ्युचरिस्टिक आहेत, अजून काय म्हणू मी.
Thank you so much and all the very best. Thank you. Thank you.